शरण कुमार लिंबाळे लिखित अक्करमाशी.भाग 4. पोळ्याला नव्या वर्षासाठी पाडेवार नेमायचे. तवा महारवाडा सगळा तक्यात जमायचा. सगळ्यांच्या मतानं हा मान चार घराला जायचा. आळीपाळीनं पाडेवारकी घराला मिळायची. वरल्या आळीचा एक, मधल्या आळीचा एक, कोंबड्यांच्या आळीचा एक आणि खाल्ल्या आळीचा एक. उवाच्या आळीला पाडेवारकी नसायची, ते वतनदार नव्हते. त्यांच्या अंगात सदोनीत उवा असायच्या, म्हणून त्यांच्या आळीला उवाची आळी म्हणायचे. ज्यांच्या घरी गडी न गाड्या त्यांच्या घरी बी पाडेवारकी जायची. आशील त्या म्हातारी कोतारीला पाडेवारकी करावी लागायची. पाडेवाराला बलूत मिळायचं. कोणाला 6 पायली, कोणाला 4 पायली, कोणाला 2 पायली. खळी दळी वेगळं असायचं. ज्यांच्या घरी गडी नसायचा त्या बाया आपली पाडेवारकी दुसऱ्याला वाट्यान लावायच्या. निम्मा मालमासुळा घेऊन कोण बी पाडेवारकी करायचे. पाडेवारकी म्हणजे बलुत्याचं काम. शिवाय तक्या सारवाय लागायचा, तक्यात दिवा लावावा लागायचं. गावात पडपडलं की ते ओढून आणायचं, सोलायचं, कातडं काढायचं आणि ते इकायचं. ज्याच्या घरी जनावर मारायचं ते वटीला 5-6 आठवा ज्वारी घालायचे. सगळ्यांनी ते वाटून घ्यायचं. तेवढंच पोटभरीला ईड. सांच्याला निजाय सगळा म्हारवाडा तक्याला यायचा. तक्या सगळ्यांना पोटात घ्यायचा. रातच्याला म्हाताऱ्यांच्या तरुणपणाच्या गप्पाने फुलायचा. म्हाताऱ्यांच्या बिड्या तंबाखूनं धुंद व्हायचा. खोकल्याच्या उबाळीनं थकून जायचा. कोपऱ्यात निजलेल्या पोरांच्या मोठ्यानं कासावीस व्हायचा. निम्म्या राती दिवा इजवून बाईल पळून गेलेल्या गडी कोण्यातरी धाकल्या लेकरांच्या अंथरुणात शिरायचा. चिमणीच्या धुरानं तक्याची देवळी काळे ढ्यान व्हायची. ढेकणाच्या रक्तानं भिंती पान खाल्ल्यावानी वाटायच्या. कोपऱ्यात पडलेली केरसुनी येधवा चटकनीगत वाटायची. तक्यापुढे रातच्याला लोकांनी मुतल्यामुळं जागा वल्ली तेलकट वाटायची. तिथंच पोरांनी खेळलेल्या गोट्यांच्या गल्ली असायच्या. तक्याला रेलून उभ्या असलेल्या कढईवर महारवाड्यातली अनेक प्रकरणं लिहिलेली असायची. मर्याचं देऊळ खोकल्याई तक्यापुढी मागत कर्यावानी ठाण मांडून बसलेलं. जुनं चिंचेचं झाड कावळी घारीच्या घरट्यांना घेऊन लोकावाला सावली देत उभारलेलं असायचं.
चिंचेच्या झाडाच्या फांदीवर कातडं वाळवत घातलेलं असायचं. गावात जनावर मेलं की ज्याच्या घरी पड पाडायचं तो माणूस महारवाड्यात यायचा. कोण पाडेवार असतील त्याला सांगावा व्हायचा. मग चौघ पाडेवार पड आणाय जायचे. धकलं जनावर असलं की खांद्यावर आणायचे. मोठी गाय म्हैस असल्यावर बैलगाडी न्यायचे.
दोघं पुढं वाढायचे, दोघं मागून ढकलत पड आणायचे. हिंदू लोक गायला माय मानतात. माय मेल्यावर आपण माती करतात, पर गाय मेल्यावर माराला वाडायला लावतात. ज्यांच्या घरी जनावर मरतंय ती मालकीन रडते, त्यांचा गोटा सुसना होतोया. महार पड उचलतात, गाडीत घालतात. मालकीन फसा आठवा पदरात घालते. ज्या महिन्यात पड जादा तो महिना सुकाळ. जनावर मेलं नसलं की महिना दोंडेवानी जायचा. मग कणीस देऊन जनावर मारावं लागायचं. मानकुना आणि परलात बाप रातच्याला दूरच्या गावाला म्हशी चोरून आणायला जायचे. रातभर जनावर कापलं जायचं. सकाळी सगळ्यांच्या चुलीवर डल्ल्या शिजत असायच्या. हातोहात जनावर लंपास व्हायचं. पड दिसलं की आम्हा बारक्या पोरवाला आनंद व्हायचा. पड सोलताना आम्ही जवळ जायचो. धाकल्या पिळग्यांचा गुरदुळा होऊ नये म्हणून हाकलायचे. म्या जरा टणक होतो. टणक पोराला कामाला लावायचे. म्या पाय धरायचा. माणसं सुरीनं कातडं सोलायचे. रक्ता मासानं हात वालाचिक व्हायचा. पाय हातातून सटकायचा. मग शिव्या बसायच्या. परत पाय घट्ट धरून उभं राहावं लागायचं. शाळेत शिकवलेलं यकृत, जठर, फुफ्फुस, हृदय, स्वादुपिंड, लहान आतडं, मोठे आतडं निरखत राहायचो. कुत्रे भोवताली कोंडाळा करायचे. एक पोरग दगड घेऊन कुत्रं हाकलायच्या कामावर असायचं. महारवाडा हळूहळू भगुने ताट घेऊन जमा व्हायचा. पडावर तुटून पडायचा. पाडेवार अगोदर चांगलं चांगलं मटण घेऊन जायचे. उरलेले कुत्रे फाडून खायचे, भुकायचे. कोंडळ लागायची. म्या दुमडीसाठी मासकान काढून घ्यायचो. नदीला जाऊन मासकान धुवायचो. चाळणीच्या कड्याला मासखंड सुतळीनं बांधायचो आणि वाळवत बसायचो. कुत्रं मांजर दुमडी पळवील म्हणून राखत बसायचो. जेवताना हाताचा मासखंडावानी वास यायचा.
जनावरं मेली की पांढरी गिधाडं यायची. स्वर्गातली ज्याची दोरी तुटली असेल ते जनावर मारायचं. दोरी तुटलेली गिधाडाला कळायची. गिधाडं यायची, मोठी मोठी पांढरी काळी गिधाडं. गिधाडं नाक खात्यात म्हणून आम्हाला लोक भीती घालायची. लहानपणी आम्ही खेळबी पडायचे खेळायचो. कुणी पड होऊन मरून पडायचं. आम्ही 10-12 पोरं गिधाड व्हायचो. सोन्या गिधाड हा सगळ्यात मोठा, त्याची चोच बाकदार. सोन्या गिधाड एकजण व्हायचा. या खेळाच्या गिधाडामध्ये मांग गिधाड बी असायचं. मांग गिधाड माथूर लांब लांब राहून खेळायचा. पड झालेल्या पोराला डिवचायचो, गिधाडावानी वरडायचो. मेलेल्या जनावरांचा सांगडा किती दिवस तरी कुजत राहायचा. छातीची हाडं, तोंडाचा जबडा, डोळ्याची बोकं, शिंग, दात, पाय सगळं सगळं बेसूर दिसत राहायचं. शाळेत एकदा माणसाचा सांगडा दाखवला होता. सगळ्यात माणूस किती बेसूर दिसतो. म्या सातवीला असताना गिरमलाचं खोंड मेलतं. ताजं चिप मटण होतं. महाराणी खोंड जमिनीला पडू दिलं नाही, तवर साफ केलं. पताका लावल्यावानी घरोघर चण्या वाळत होत्या. म्या शाळेत गेलो तवा जळकोटे राम्या उंबऱ्या मारत्याला चिडवीत होता. धेड धेड म्हणत होता. म्या शाळेत गेलो तसा उसळून म्हणालो, ले लो और एक धेड आया हमारा बैल खाया. पोरी टक देऊन ऐकत होत्या. म्या बाहेर पळालो, पोटात बैल धडक्या देत होता.